नमस्कार दीपक सर, शहाजी सर नमस्कार. खूप सुंदर प्लॉट तुम्ही ठेवलेला आहे बरं का. आणि तुमच्या म्हणण्यानुसार डाळिंबाला ताण दिल्यापासून जवळजवळ 4.5 महिन्याचं पीक आहे, बरोबर?
हा, 4.5 महिने,
आणि आता याला 2 महिने अवकाश आहे.
2 महिने.
पूर्ण अभ्युदय बायोटेकच्या ग्रोवेल कृषी तंत्रज्ञानाने हा प्लॉट वठवला आहे. तर आज हे डाळिंब आत्ताच्या घडीला 300 ग्रॅमचं डाळिंब आहे. अजून 2 महिन्यांनी हार्वेस्टिंग करायचे आहे, बरोबर?
हो.
तर 2 महिन्यानंतर ह्या डाळिंबाचं वजन ॲव्हरेज 500 ते 700 ग्रॅम जाणार आहे. शहाजी सर, आपण हा जो डाळिंबाचा बाग आहे आपला, बरोबर, हा किती एकरमध्ये डाळिंबाचा बाग आहे?
हां बोला. हां हां. आपला 3 एकरमध्ये.
3 एकरमध्ये. आणि ह्या डाळिंबाची लागवड कधी आहे, कधी होती?
हे 4 वर्षापूर्वीची.
4 वर्षापूर्वी. बरं, आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा, तर किती बाय किती अंतरावर तुम्ही लागवड केली?
13 बाय 8.
13 बाय 8 लागवड, बरोबर. त्याच्यानंतर ज्यावेळेस लागवड केली तर पहिलं उत्पादन तुम्ही कधी चालू केलं?
15 महिन्यांनी.
15 महिन्यांनी. म्हणजे 15 महिन्यानंतर ताण दिला आणि नंतर 15 महिने गेल्यानंतर पुढच्या 6.5 महिन्यात उत्पादन तुमच्या हातात आलं, बरोबर.
हातात आलं.
तर पहिल्या वर्षी किती टन घेतलं?
पहिल्या वर्षी प्रति झाड 1 कॅरेटच निघालं,
1 कॅरेट. 1 कॅरेट म्हणजे किती किलो?
20 किलो.
20 किलो. दुसऱ्या वर्षी
दुसऱ्या वर्षी 1.5 कॅरेटने निघालं,
1.5 कॅरेट म्हणजे 30 किलो.
30 किलो.
तर तिसऱ्या वर्षी किती निघालं?
तिसऱ्या वर्षालाच आत्ता.
तिसऱ्या वर्षाला आहे का?
हां,
बरं, आता तुमचा काय अंदाज आहे? हे
आत्ता प्रति झाड 50 किलोच्या आसपास माल आहे.
माल आहे. बरं, आता हे तुम्ही अभ्युदय बायोटेकच्या ग्रोवेल कृषी तंत्रज्ञानाच्या अंडर हा डाळिंबाचा बाग तुम्ही करताय, बरोबर?
हो हो.
तर याला आपल्या शेतकरी बांधवांना सांगा, तुम्ही ज्यावेळेस खत भरता तर खताचं नियोजन कसं असतं तुमचं?
हां, खताचं नियोजन आम्ही अगोदर नांगराने ताशे टाकतो, त्याच्यात शेणखत, अभिदय बायोटेकचं ग्रोवेल, निंबोळी पावडर आणि मायक्रोफूड हे टाकून घेतो आणि काकरणी कालून घेतो आणि मग माती झाडाच्या बुडांना 1 ते 2 फूट अंतर सोडून ती माती कडेला सारून देतो.
बरं, हां, बरं, हां, बरं, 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 हां, बरं, हां, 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 बरं,
त्याच्यावर ड्रीप घेऊन पाणी सोडणे. तिथून पुढं आम्ही अभ्युदय बायोटेकची स्लरी, त्याच्यात मायक्रोफूड याचा वापर करतो.
हां, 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 बरं, हां, बरं, अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला जे अभ्युदय बायोटेकचं जे ग्रोवेल कृषी तंत्रज्ञान आहे, जी काही उत्पादन आहे ते तुम्ही गेले 4 वर्षापासून वापरताय, बरोबर?
हो हो.
तर तुम्हाला काय फरक दिसतोय?
फळावरची चकाकी आणि फळाची साईजमध्ये फरक झालेला आहे.
बरं, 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 बरं. तर गेल्या वर्षी तुम्ही किती ग्रॅमचं डाळिंब काढले सरासरी?
सरासरी 500 ते 700 ग्रॅमपर्यंत.
अच्छा अच्छा.
तुम्ही खुश आहेत ना?
हो.
अच्छा. मार्केटमध्ये बाकीचे लोकांच्या डाळिंबाचे प्लॉट आणि आपल्या डाळिंबाचे प्लॉट, ज्यावेळेस तुम्ही मार्केटला डाळिंब घेऊन जाता त्यावेळेस काय फरक जाणवतो?
मार्केटच्या तुलनेत 10 रुपयाचा फरक पडलेला आहे किलो मागं.
अच्छा अच्छा अच्छा. बरं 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 बरं. गेल्या वर्षी काय रेटने दिले तुम्ही डाळिंब?
161 रुपयाने. हां, ते पण जाग्यावर सरसकट.
161 रुपये किलो सरसकट. आणि खाण्यामध्ये काय चव आहे?
चवीत बराच फरक आहे.
म्हणजे तुम्ही
रासायनिक आणि ऑर्गॅनिकमध्ये चवीत फरक आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही पूर्णतः ऑर्गॅनिक पद्धतीने डाळिंब फवारता, बरोबर.
हां हां हां.
आणि याला फवारणी काय घेता?
निंबुळी, निंबुळी तेल, ट्रायकोडर्माची आळवणी, ट्रायकोडर्माची फवारणी,
हां, अजून? हां, बरं. हां, आणि अमिनो ॲसिड.
Amino acid.
बरं बरं. अमिनो ॲसिडने काय होतं? फळाचं सेटिंग वगैरे चांगलं होतं, साईज चांगली होती.
फळाची सेटिंग व्यवस्थित होतं, साईज चांगली होती.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे डाळिंब पिकवतो, आपल्याला भावी पिढी सुधरवायची आहे, भावी पिढीला ऑर्गॅनिक खाद्य खाऊ घालायचं आहे, त्यासाठी आपण ऑर्गॅनिक पद्धतीनं डाळिंबाचं नियोजन केलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण निमोणे गावात दीपक बापूराव काळे सरांनी हे सगळं ऑर्गॅनिक पद्धतीनं डाळिंब पिकवतात. ह्या डाळिंबाची लागवड 13 बाय 8 वर केलेली आहे आणि गेले 4 वर्षापासून डाळिंब पिकवतात हे. तर ज्यावेळेस आपण डाळिंब पिकवतो तर आपल्याला कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं. ज्यावेळेस आपण डाळिंबाच्या नवीन नवीन व्हरायटी आणतो, लावतो, 13 बाय 8 वर ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस खड्डा घ्यायचा, खड्ड्यामध्ये चांगले कुजलेलं शेणखत टाकायचं. त्या शेणखतामध्ये कुठल्याही प्रकारची बुरशी नसावी. त्याच्यानंतर जे हुमणी वाळवी जे शेणखतामध्ये अंडी घातलेले असतात त्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण प्रथमतः शेणखतावर चांगली प्रक्रिया करायची. शेणखतामध्ये मेटारायझिम, बेवेरिया बॅसिलस आणि बॅसिलस सबस्टिलस नावाच्या बॅक्टेरिया टाकून ते शेणखत पूर्ण कुजवायचे, मग आपल्या झाडाला टाकायचे. ज्यावेळेस आपण झाड लागवड करतो त्यावेळेस प्रत्येक झाडाला एक 250 ग्रॅम निंबोळी पावडर, ग्रोवेल 1 किलो, शेणखत 1 पाटी, बायोलॉजिकल जे बॅक्टेरिया जीवाणू असेल ते कल्चर टाकायचं आणि झाड लागवड करून घ्यायची. 12 ते 13 महिन्यामध्ये ज्यावेळेस झाड लहान असतं, लहानाचं मोठं झाड होतं, 12-13 महिन्यानंतर झाडाची चांगली ग्रोथ होती. अनावश्यक काड्या काढून टाकायच्या, झाडाला असा प्रॉपर शेप द्यायचा. शेप दिल्यानंतर एकदा का काडी डेव्हलप झाली, फवारणी करत असताना निंबोळी अर्क फवारायचा, त्याच्यानंतर अमिनो ॲसिड फवारायचं, त्याच्यानंतर बाकीचं जी अर्क जे आहे त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क असेल, नीम अर्क असेल, करंज अर्क असेल, बाकीचे बरेच बाजारात किंवा आमच्या कंपनीचं कडू अर्क मिळतात, दशपर्णी अर्क मिळतात, ते फवारायचं, जेणेकरून ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला डाळिंब पिकवायचं. आणि ज्यावेळेस 12 महिन्याचं ज्या छोट्या झाडाचं मोठ्या झाडामध्ये रूपांतर होईल, 12 महिन्यानंतर 13 महिन्यानंतर काडी चांगली डेव्हलप झाल्यानंतर त्याची छाटणी करायची, त्याला ताण द्यायचा. ताण दिल्यानंतर जे जे आपल्या काडीमध्ये अन्नद्रव्य साठतं ते अन्नद्रव्य साठल्यानंतर कटिंग केल्यानंतर परत एकदा ऑर्गॅनिक खताचा डोस भरायचा. एकदा का ऑर्गॅनिक खताचा डोस भरला, आपल्या मातीमधला जो काही ऑर्गॅनिक कार्बन वाढला, जमिनीचा pH सुधारला आणि आपल्या मातीमध्ये इतकं काय आहे, काळी माती, अक्षरशः मातीमध्ये काळी आई म्हणतोय आपण, ती अक्षरशः केमिकल फर्टिलायझर, केमिकल पेस्टिसाईड वापरून अक्षरशः काळी आई रडते. त्या काळ्या आईला आपल्याला सुपीक बनवायचं, येणाऱ्या भावी पिढीला आपल्याला ऑर्गॅनिक खाऊ घालायचं. एकदा का कटिंग झाल्यानंतर परत एकदा सेंद्रियचा डोस द्यायचा. डोस दिल्यानंतर छोटी छोटी जी फुलं येतात त्याला आपण मादीकळी म्हणतो. मादीकळी येते, नरकळी येते आणि दोघाचं मिलन झाल्यानंतर मादीकळीमधून चांगलं असं डाळिंबाचं छोटंसं फ्रूट तयार होतं. आणि एका झाडाला दरवर्षाप्रमाणे पहिल्या वर्षी 20 किलो निघल, दुसऱ्या वर्षी 30 किलो निघल, नंतर 50 किलो 60 किलो डाळिंबाचं झाड आपल्याला उत्पन्न दिल्याशिवाय राहणार नाही. आणि अमिनो ॲसिडचा स्प्रे केल्यामुळं डाळिंबामध्ये चकाकी, फळाची साईज आणि गोडी इतकी प्रचंड लाभते. आणि ज्यावेळेस तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीनं डाळिंब पिकवाल आणि आपल्या भाऊबांधवांना खाऊ घाल, भाऊबांधव पण निरोगी राहील आणि त्यांचं आरोग्य वाढेल. सध्या महिलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, विकनेसपणा आलेला आहे. डाळिंब त्यांनी खाल्लं तर त्यांचा विकनेसपणा दूर जाईल, शरीरामध्ये मिनरल्स मिळतील, मल्टीव्हिटॅमिन शरीराला मिळेल, आपलं शरीर एकदम बलाढ्य आणि सदृढ होईल. शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुद्धा अभ्युदय बायोटेकचं जे ग्रोवेल कृषी तंत्रज्ञान आहे त्याचा अवलंब करा. ज्यावेळेस तुम्हाला डाळिंबाची लागवड करायची, केळीची लागवड करायची, सीताफळाची लागवड करायची किंवा कांद्याची लागवड करायची, आमचं लागवडीपासून तर काढणीपर्यंत एक तंत्रज्ञान आहे. लागवडीला कुठली खतं वापरायची, त्याच्यानंतर कुठली औषधं फवारणी करायची आणि हार्वेस्टिंगच्या स्टेजच्या अगोदर येण्यासाठी फळ फुगणीसाठी कुठली औषधं वापरायची ते आमच्याकडे सगळे अवेलेबल आहेत. तुम्ही आमच्याशी संपर्क साधा आणि आमच्या ग्रोवेल कृषी तंत्राचा तुम्ही वापर करा आणि तुमच्या शेतामध्ये भरघोस उत्पन्न मिळवा आणि तुमचं आर्थिक जी सुबत्ता घरात ती आर्थिक उत्पन्नाचा स्रोत म्हणून तुम्ही आधुनिकतेचा कास पकडा आणि शेती चांगल्या पद्धतीनं करा. धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, खाली स्क्रीनवर जे नंबर दिलेत त्या नंबरवरती फोन करून तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि आमच्या कंपनीचं ब्रीद वाक्य असं आहे की चला जगूया आनंदाने, विषमुक्त सेंद्रिय शेती करू, मातीसोबत आपण आपले आरोग्य सुधारू. नमस्कार, धन्यवाद.